एक सांगते तुम्हाला, मी माझ्या क्षेत्राकडे त्रयस्थाच्या भूमिकेतनं बघते. मी काठावर उभं राहून सगळं बघते. त्याचा माझ्याशी काही संबंध नसतो. माझी इन्व्हॉल्वमेंट फक्त माझ्या कामाशी असते. कामाच्या व्यतिरिक्त माझी कुठेही इन्व्हॉल्वमेंट नाही. या क्षेत्रामध्ये माझ्या सगळ्यांच्या ओळखी आहेत, पण कोणाशीही मैत्री नाही. मैत्री अशासाठी नाही की मैत्रीत एखादं संकट आलं तर मी ते काही धावून जाऊन पूर्ण करू शकत नाही, तर ती जबाबदारी मी नाही घेत. ओळख मात्र सगळ्यांची आहे, मैत्री कुणाशी नाही. हे माझं एक
एवढ्या वर्षाच्या अनुभवानंतरचं.
हां, नाही, ते एक मी तत्व आपलं तयार होतं ना की नाही, आपली ओळख ठीक आहे, ओळख आहे सगळ्यांची, सगळेच ओळखीचे आहेत, कारण सगळीकडे आपल्याला काम करायचं आहे. पण स्पेसिफिक मैत्री कुणाशी नाही आहे, का ती मी करू शकत नाही. तो माझा स्वभाव धर्म नाही आहे.
पहिल्यापासून नाही?
पहिल्यापासून नाही.